नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातील सर्व गुणसंपन्न अभिनेत्री म्हणजेच ऐश्वर्या नारकर यांची ओळख आहे. सध्या त्या सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत अभिनय साकारत आहेत. त्यांनी आपल्या कारकिर्दीत कधी सासू तर कधी सुनेची तर कधी प्रेमळ आई म्हणून काम केलं आहे. तर आज आपण अशा हरहुन्नरी अभिनेत्रीच्या सुनेला पाहूयात. पण त्या अगोदर marathi manoranjan T V या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. ऐश्वर्या व अविनाश नारकर या जोडप्याला एकुलता एक मुलगा असून त्याचे नाव अमेय असे आहे. अमेय हा त्रिशाला नायरच्या प्रेमात असून हे दोघेही लवकरच लग्नबंधनात अडकणार असून चाहत्यांना सुखद धक्का देणार अशा चर्चांना सोशल मीडियावर आता प्रचंड उधाण आलं आहे. त्रिशालाने मास्टर्स इन पब्लिक रिलेशन ही पदवी प्राप्त केली आहे. हे दोघेही बालपणातील मित्रमैत्रिणी असून हे सध्या एकमेकांच्या प्रेमात आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ऐश्वर्या नारकर यांच्या सुनेची ही फोटो कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा.